माझी वसुंधरा 4.0 अभियानात सोलापूर महानगरपालिकेला भूमी या विभागात राज्यस्तरातील 3 लाख ते 10 लाख लोकसंख्येच्या गटात एकमेव शहरास 2 कोटींचा विशेष पुरस्कार मिळाला आहे. भूमी या घटकांतर्गत मनपाने वनविभाग, पर्यावरणप्रेमी संस्था व महाविद्यालयांच्या माध्यमातून वर्षभरात एकूण 2.5 लाख देशी प्रजातीच्या झाडांची लागवड केली. मागील 4 वर्षांपासून लावलेल्या झाडांचे संगोपन करून त्यांना जगवले आहे. शहरात मनपाने रोपवाटिका तयार केल्या. नगर शहर हरित आणि सुंदर दिसण्यासाठी हरित आच्छादने तयार केली. कचऱ्याचे घरोघरी संकलन करून त्यावर प्रक्रिया करण्यात येत असून त्यामधून वीज निर्मिती आणि खत निर्मिती करण्यात येत असून हरित ब्रँड प्रमाणपत्र मिळवले. तसेच सिंगल यूज प्लास्टिकचा वापर टाळण्यासाठी जनजागृती करण्यात येऊन दंडात्मक कारवाई देखील करण्यात आली. शहर हागणदारी मुक्त करून स्वच्छ भारत अभियानांतर्गत ODF++चा दर्जा कायम ठेवला. तसेच अभियानाची जनजागृती होण्यासाठी मनपाने शहरातील अनेक ठिकाणी अभियानाची पंचतत्वे दर्शवणाऱ्या वास्तू उभारणी, कारंजे आणि चौक सुशोभीकरण करण्यात आले. माझी वसुंधरा अभियान 2.0 मध्ये देखील मनपाला पुणे विभागातील प्रथम क्रमांक प्राप्त झाला असता 2 कोटींचे बक्षीस मिळाले होते. त्यामधून मनपाने 3 उद्याने आणि 160 किलोवॅट सोलर पॅनल बसवले. सदर अभियान यशस्वी करण्याकरता आयुक्त शीतल तेली उगले सोमपा यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त मच्छिंद्र घोलप, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत, पर्यावरण विभागाकडील अधिकारी अक्षय मोरे, स्वप्नील सोलनकर, उद्यान विभागाकडील किरण जगदाळे, पशुवैद्यकीय अधिकारी सतीश चौगुले, तेजस्वी सवाई सर्जे, दिलीप यांनी काम पाहिले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.